राधानगरी तालुक्यातील फेजिवडे इथं राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या मागास शिष्यवृत्ती एन एन एम एस आणि सारथी शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे गावातील राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या मागास शिष्यवृत्ती एन एम एम एस आणि सारथी शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा आज फेजिवडे ग्रामपंचायतीतर्फे सत्कार करण्यात आला. विशाल येसाते यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये यश संपादन केल्यानं त्यांना लाखो रुपयांची शिष्यवृत्ती मिळाली आहे. याचा उल्लेख विशेषत्वानं करण्यात आला आहे. त्यांच्या या योगदानाला उपस्थितांनी गौरवलंय. याप्रसंगी ज्या मार्गदर्शक शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं योग्य मार्गदर्शन केलं त्यांचा आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपक्रमशील शिक्षक अशोक पाटील आणि राम मिरजे या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं महत्त्व आणि भविष्यातील स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळाली आहे. एकंदरीत फेजिवडे इथं संपन्न झालेला हा गुणगौरव सत्कार समारंभ विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक अनुभव होता. यावेळी गावच्या सरपंच सौ प्रतिभा कासार, उपसरपंच नावळेकर राजाराम पटकारे, मस्जिद नावळेकर, लहू डवर, दीपाली पोकम, राजेंद्र पाटील, सीमाताई पाटील, प्रेम सर, भरत कासार, वसंत पाटील, अनिकेत पाटील, सानिका पाटील, सुजल डवर, प्रणाली येसाते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. रोहन कांबळे यांनी आभार मानले.